मैलवाला मैलवाला मैलवाला.
Hi, welcome to my blog Mooch Lover. आम्ही आता जस्ट पोचलो लोणावळ्याला आणि आता आम्ही चाललो आहे फार्म हाऊसजवळ आणि आपली GANG18 पुन्हा एकदा आलेली आहे.
पुच्चा गँग.
कुठं आहे, कुठं, किती वेळ लागणार आहे?
हे आमचा भाव प्रणेश तांबे 5-5 मिनिटं बोलून 30 मिनिटं झाली इकडे तरी आले नाहीत.
अजून ह्या झाडाच्या मागे.
अजून इथे 5-5 मिनटं. अर्धी गँग पार्टी आहे, तिघ जण ब्राझीलचे लोक आहेत.
दोन ब्राझील वरून दोन हा लोक आहेत, दोन ब्राझील वरून आले.
येतात येतात आहे. आणि दोन किती वर्षानंतर चालले आता आपली?
आम्ही चालले आता एक वर्षानंतर, एक वर्षाच्या गॅपने आम्ही आलोय.
एक वर्षा गॅपने. तो गेल्या वर्षी पण आमचे फार्म हाऊस बुक होता, पण कुठल्या तरी लोकांनी काला जादू करून कॅन्सल केला.
थोडा प्रॉब्लेम होता आमचा.
पण आता फायनली आम्ही आता आलोय, आता आम्ही चाललोय आणि याच्या पुढं बघा आमची एन्जॉय.
ते पण 50,000 रुपये देऊन.
आता आम्ही टोटल 14 जण आहोत. अर्धे इथे 1 2 3 4 5 6, पुढं 6 7 8 9 पाठी तिघे जण आहेत आणि मी आहे. चालतोय आम्ही, तो तिथून आवाज देतोय. रस्ता विसरला. <laughs> हे कुठून आहे? रस्ता चुकलो, नशीब भावाने सांगला, because हे लोक पहिला येऊन गेलेत. हे बघा इकडे उभे आहेत. माझा मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय.
बघा आम्हाला परत पाठून पुढून पाठी आणलाय. कोणाला रस्ता नाही माहिती तरी पण इथे चल तिथे चल चालू आहे. आणि आमचा तो विलावाला मामा,
बाई
मामाचा विल्ला,
मामाचा विला तो बघ कसा येतोय बायकांसारखा.
त्याच्यामध्ये पण 5,000 रुपये खाचे आहे का त्याच्यामध्ये?
आणि विलामध्ये पण 5000 रुपये खाचे आहे.
हाच तो भाई. किती वेळ लागणार आहे फायनली सांगा मला, किती वेळ लागणार आहे?
Only 7 minute.
7 minutes. हो, कंटाळा आलाय जायलाच. हे आमचे करते धरते सर्वे, माझा स्पॉन्सर आणि हा माझा भाव मोहिनेश.
व्हिडिओ एडिट कर.
ओके ओके, ठीक आहे.
आजचा विषय हा आहे, पहिला आपण जाऊ फ्रेश होऊन नाश्ता करून मग एक भावकीची मीटिंग होणार, त्याच्यामध्ये रूल्स रेग्युलेशन असणार आहे.
मोनीच्या लग्नाची मीटिंग घ्यायची आहे का आज?
हा, आणि तो पहिला अध्यक्ष आम्हाला चेंज करायचा.
आणि बायको कोण आहे?
अध्यक्ष आम्हाला आहे ना
सूरज शिर्के, सूरज शिर्के.
सूरज, सूरज ना रे, सूरज कसं
शिर्के उर्फ आणि आमच्या GANG18 साठी चायनीज बनवणारा माणूस आणला आम्ही उद्यासाठी.
फुल एन्जॉय येणार आहे. जास्त करून तोंडात सर्वांच्या शिव्या आहे. तर हा ब्लॉग आमच्या शिवा भरपूर असणार आहे, तुम्ही बघा.
देवेश के पास जाना.
देवेश कोण आहे? मामा आहे. देवेशचा मामा पुढे उभा आहे.
मामा आले ते आणि भाषा पाठवून जात आहे.
बोचा खा दो मामा.
मामाच्या बाजूला अण्णा.
<laughs>
कोण आहे रे भेंडी? हे कोण आहे रे?
आई जावले मंदार बोलला, मंदार बोलला.
मस्ती झालं. आम्ही कधी पोहोचतो असं झालं. चालतोय आम्ही. गाडीचा प्लॅन कॅन्सल झाला. गाडीचा प्लॅन कॅन्सल झाला आमचा फोर व्हीलरचा. मग आम्ही ट्रेनने आलो. तो चालतोय फक्त आणि मला चालायचा, आम्हाला सर्वांना कंटाळा येतो. सो बघूया, खूप एन्जॉय करणार आहे. पहिल्यांदाच आमची बाय ट्रेनने आम्ही चाललोय. सो खूप एक्साइटमेंट आहे पुढे. सो बघूया आपण. या आई जवळांची नाटकं बघा. आता चालू होते मॅच आमची GANG18ची. तीन टीम बनलेली आहे आमच्या मस्तपैकी. आता तीन टीम पैकी दोन टीमची मॅच आहे, माझी नंतर मॅच आहे. आणि फायनली आमची मॅच आता स्टार्ट होते, म्हणजे आमचे एन्जॉयमेंट आता स्टार्ट होतो. तो म्हणजे फुटबॉल मधून कुलाब्याचा लोकप्रिय खेळ फुटबॉल. आणि आता आम्ही GANG18 मधला डान्स, बेली डान्स आणि कुलाब्यामधला पहिला आमचा GANG18चा पिकनिक स्पॉट आहे. आणि आम्ही पहिल्यांदाच खेळ केलेला आहोत फुटबॉल. आणि आमचे प्लेअर येत आहेत, त्याच्यासाठी टाळ्या. मला धक्का नको मारू, मला धक्का नको मारू.
Time for Africa. फटाफट नाव सांगा, आपलं नाव?
केलू बघा. पाया पडत ना.
नामलो नामलो नामलो.
ए, रुकना अभी अभी.
एक कसे किती मिनिटाची मॅच आहे आणि कशी होणार आहे?
मोदीला धावणार आम्ही.
तुम्हाला मजा येणार आहे, तुम्हाला मॅच बघायला.
आणि मॅच चालू होते आता, म्हणजे आम्ही आल्यापासून सर्वांनी जेवण बिवण केलं आणि आता पहिली मॅच आमचा फुटबॉल होतोय, सो ती एन्जॉयमेंट बघायची आम्हाला. हे दोन टीम आहे, ते खेळणार आहेत. <laughs> तुला काय वाटतं कोण जिंकेल?
मोदी भड़वा है, ये मोदी भड़वा है, हम लोग ही जीतेंगे.
<laughs>
मोदी दलाल है.
बारसा बारसा बारसा.
कोण जिंकेल, कोण जिंकणार आहे? आणि आमचा रेफरी कोण आहे? रेफरी मा ओबामा.
ओ बाबा, मोदी भोसडी हारणार आहे.
रेफरी काय रूल्स रेग्युलेशन काय आहे का?
ते सर्व आहे, तर मी तुला सांगतो, प्लेयरचे कॅप्टन
पण एकच बॉल आहे बघा.
किती प्लेअर आहेत? मी काय होतो, किती प्लेअर आहेत आणि काय आहे ते सांगावे.
एका टीम मध्ये चार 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 प्लेअर आहे.
आमचे जे नियम ठेवलेले काय याला बोलतात ते काय
ओबामा बॉल बॉल
रेफरी.
रेफरी ते आवल्याचा घेऊन सांगा.
पंचायत चालू.
<laughs>
आणि हे आमचे नातू आहे, इथे पाणी बघतो, इथे बोटिंग.
चालू का रे, चल. हाँ, ये मोदी है.
चला चालू कर, चालू कर, चालू कर.
आज हम लोग.
आणि मॅच चालू होते आता. समोरची टीमचं नाव काय आहे? झाटू. आणि अपोजिटच्या टीमचं नाव आहे लवडू. आणि ऑडियन्स आता जस्ट एक गोल झाला, माझा मोबाईल चालू नव्हता पण झाला फायनली. आणि हा जो <laughs> आता ऑडियन्स साठी क्वेश्चन आहे की कुठली टीम जिंकू शकते, कुठली टीम जिंकू शकते? बासी टीम, बासी टीम जिंकू शकते. आणि टीम चालू झाले. पाऊल आहे, पाऊल. आज झोपतोय, आज झोपतोय पोरगा. म्हणजे तो हे आहे काय बोलतात किपर त्याच्या आईचा झोपतोय तो. आणि फुल एन्जॉय चाललाय पोरांचा, कारण पट्ट्या पाऊस आलेला आहे आणि त्या पावसामध्ये <laughs> आणि गोल वाचवलेला आहे मंदार रेडानी.
हे पाणी पाहिजे, थांब पाणी देतो पाणी. रे पकड ना पकड, दीपेला पाणी पाहिजे, घेऊन जातो तो.
झूम कर, झूम कर. पाणी बघा काय घेऊन गेला आई जवळी. पाणी काय घेऊन गेला? पाणी बघा, माझी दारू घेऊन गेलाय.
ए मोलिशला चढव, टाक तो. गाडी के. आता गाडी घाबरायला घाबरायला. हे जाना वाले तू. ए काय कर. अरे जाना शुभम.
बॉल निकाल. ये तो देख ऐसा कर रहा है, ऐसा का प्रो है, डरपोक एक नंबर का. अभी कौन है खाली?
रे.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
रात्री, कारण मी 6 वाजता झोपलोय तर 12 वाजता डायरेक्ट उठलोय आणि यांची गांड मारायला आता मी आता खाली आलोय.
आणि हा खोटं बोलतोय, बेंच 2 वाजता झोपलाय, 2 वाजता.
मी यांची गांड मारायला आलाय, यांची गांड मारणार मी. आणि माझा भाव आलाय. आमच्या दोघांचं लग्न झालंय, बाकी कोणाचंच नाही झालंय. पहिला माझं गँग 18 मध्ये, नंतर याचं झालंय. मला मुलगा आहे आणि तुला मुलगी आहे ना?
Yes yes.
आणि आम्ही हे सर्व सोडून आम्ही इकडे आलोय फक्त एका दिवसासाठी, because आता आम्ही दुपारी निघणार आहोत आणि खरंच खूप एन्जॉय करतोय. तर तुम्ही ही व्हिडिओ बघा, एन्जॉय कशी होते आणि काय होते.
ए आकाश, खतम कर कांदा. कोण लिंबू, लिंबू का? कशाला नको.
फायनली आता आम्ही या रिसॉर्टमधून निघतोय. चांगला रिसॉर्ट होता, भारी एक्सपिरियन्स होता, खूप एन्जॉय केली रात्रभर, कारण की छोटा आपण व्हिडिओ काढले. आता फायनली आम्ही निघालोय आणि आमची GANG18 माझ्या पाठोपाठ येत आहे, कारण आम्ही एक्झिट होत आहोत आणि आम्ही हा विल्ला खूप एन्जॉय केला. सो माझे मित्र बघा तुम्ही, GANG18.
300 खाली.